नवरात्र उत्सवाचे वेध लागले. जसे आपल्याला लागले तसे आई अंबाबाईला पण लागले. नऊ दिवस भक्तांना अहोरात्र दर्शन देण्यासाठी आता आईसाहेब आराम करतायत. हो खरंच, नवरात्र सुरू होण्या अगोदर आई अंबाबाई आठ दिवस निद्राधीन होते. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आई अंबाबाईच्या मंचकी निद्रेस प्रारंभ झाला. संध्याकाळी सात वाजता आईसाहेबांचा पंचामृत अभिषेक पार पडला. त्यानंतर आठ वाजता सोळा घरातील मुख्य भोपे पुजाऱ्यांच्या मानाच्या आरत्यांनी आईला ओवाळलं जातं. त्यानंतर आईच्या सर्वांगाला भंडारा लावून सोळा मुख्य भोपे पुजारी जगदंबा मातेच्या मूर्तीस खांद्यावर घेऊन चांदीच्या पलंगावर निद्रेसाठी घेऊन जातात. या निद्रेस घोर निद्रा असेही म्हणतात. ही निद्रा महिषासुराशी युद्ध करण्याच्या आधी दिली जाते. संपूर्ण जगामध्ये ही अशी एकमेव चलमूर्ती आहे जी एकवीस दिवस पलंगावर जाऊन निद्रा घेते. देवीच्या निद्रेचे एकवीस दिवस हे वर्षातून तीन वेळेस येतात. त्याला नावं देखील आहेत. आता ते कधी आणि कसे असतात ते पाहूयात. घोर निद्रा. शारदीय नवरात्रापूर्वी देवी आठ दिवस योग निद्रेत जाते. या काळात महिषासूर त्रास देऊ लागतो, त्यामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश देवीला जागे होण्यासाठी विनवणी करतात. नवव्या दिवशी ती जागी होऊन महिषासुराशी लढायला तयार होते. श्रमनिद्रा. महिषासुराचा वध केल्यानंतर थकल्यामुळे विजयादशमीच्या सीमोल्लंघनानंतर देवी पाच दिवसांची विश्रांती घेते. मोहनिद्रा. पौष शुद्ध प्रतिपदेपासून पौष शुद्ध अष्टमी देवी आठ दिवसांची निद्रा घेते. या निद्रेला मोहनिद्रा असे म्हणतात आणि ती नवनिर्मितीचे प्रतीक देखील मानल्या जाते. असे वर्षातून एकवीस दिवस अंबाबाई आराम करते. तर या गोष्टीबद्दल तुम्हाला आधी माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.